रंगपंचमीनंतर प्राणहिता नदीवर आंघोळीकरिता गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 14 मार्च रोजी दुपारच्या सुमारास महाराष्ट्र तेलंगणा राज्याच्या सीमेवर घडली. कांपला राजकुमार असे मृत तरुणाचे नाव आहे. सिरोंचा तालुक्यातील मोयाबीन पेठाजवळील प्राणहिता नदीच्या पलीकडील तेलंगणा राज्यातील वेमनपल्ली येथील कामपल्ला राजकुमार हा तरुण आपल्या मित्रांसोबत रंगपंचमीनंतर प्राणहिता नदी पात्रात आंघोळीकरिता आला होता. त्या ठिकाणी पाणी खोल तसेच पाण्यात गाळ असल्याने व त्याला पोहता येत नसल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच मासेमारी करणाऱ्या नागरिकांनी व वेमनपल्ली गावातील गावकरी धाव घेत बोटीच्या सहाय्याने जवळपास 2 तास नंतर मृतदेह बाहेर काढले. तेलंगणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. सर्वत्र रंगपंचमीचा उत्सव साजरा होत असताना महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर दुःखद घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे.